यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या सहा विधानसभेचे मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहाही विधानसभेत अंदाजे पासष्ट टक्के मतदान झाले होते. दरम्यान सकाळी नऊ, अकरा, तीन आणि सायंकाळी पाच पर्यंत पडलेल्या मतदानाची टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी आज जिल्हाभर मतदारांमध्ये मतदानासाठी उत्साह दिसून आला. ठिकठिकाणी महिला, पुरुष, नवमतदार, दिव्यांग मतदार मोठ्या प्रमाणावर मतदानासाठी बाहेर पडल्याचे दिसत होते. सायंकाळी पाच वाजतापर्यंत एकूण पासष्ट टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी अधिक प्रमाणात मतदान होणार असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारांसाठी एकूण एकोणवीस लाख चाळीस हजार नऊशे सोळा इतके मतदार आहेत. त्यात पुरुष दहा लाख दोन हजार चारशे, महिला नऊ लाख अडतीस हजार चारशे बावन्न तर इतर चौसष्ट मतदारांचा समावेश आहे. आज मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत दहा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्तावन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. त्यात पुरुष मतदार पाच लाख एकोणसाठ हजार दोनशे अठ्ठेचाळीस, महिला मतदार चार लाख एकोणनव्वद हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी तर इतर एकवीस मतदारांचा समावेश आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघानिहाय झालेले मतदान व टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघ एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे चौसष्ट मतदारांनी मतदान केले असून एकूण मतदारांची टक्केवारी त्रेपन्न टक्के इतकी आहे. कारंजा मतदारसंघात एक लाख चौपन्न हजार इतके मतदान झाले. मतदानाची टक्केवारी पन्नास टक्के इतकी आहे. राळेगाव मतदारसंघ एक लाख बहात्तर हजार नऊशे ब्याण्णव मतदार तर टक्केवारी एकसष्ट टक्के आहे. यवतमाळ मतदारसंघ एक लाख शहात्तर हजार सातशे बावन्न मतदार तर टक्केवारी एकोणपन्नास. दिग्रस मतदारसंघ एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे साठ मतदान, टक्केवारी सत्तावन्न. पुसद विधानसभा मतदारसंघात एक लाख चौसष्ट हजार एकशे त्रेसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. ही टक्केवारी पासष्ट टक्के इतकी आहे. सन दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकोणवीस लाख सोळा हजार एकशे पंच्याऐंशी इतके मतदार होते. त्यापैकी अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे चोवीस मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावला होता. मतदानाची ही टक्केवारी एकसष्ट टक्के इतकी होती. यावर्षी यापेक्षा जास्त मतदान होण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.